नमस्कार, मी मोहसीन बागवान आणि आज जमलेले माझे सर्व मित्र. तर आमचं आज जमण्याचं जे कारण निमित्त होतं, तर सर्वप्रथम मी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज जमण्याचं कारण म्हणजे इथे आज आमचे वर्गमित्र, बालपणीचे मित्र कैलासवासी रोहन शिंदे यांचं 16 जानेवारीला हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं होतं. तर त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ आम्ही आज शाळेसाठी एक काहीतरी आठवण म्हणून आज आम्ही सर्वजण आज प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत जमलो आहे आणि आज आम्ही आमच्या सर्व ग्रुपतर्फे, आनंद इंग्लिश स्कूलच्या ज्या ग्रुपतर्फे आम्ही शालेय साहित्य, cricket साहित्य तर आम्ही शाळेला आज सुपूर्द केलेलं आहे. तर त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ, त्याच्या आठवणींना उजाळा म्हणून, त्याला क्रिकेटचं जे प्रेम होतं त्या अंती आम्ही हे शाळेमध्ये क्रिकेटचं साहित्य आज देण्याचं ठरवलं होतं. आम्हा सर्व मित्रपरिवारांनी आज ते साहित्य देऊन याला एक प्रकारे आदरांजली वाहिली आहे. तरी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सर्वांना ईश्वर एक सुखी आरोग्य द्यावे आणि असेच मित्र प्रत्येक अडीनडीत त्याचं जे काही इथून पुढे जे काही गोष्टी होतील रोहन शिंदेच्या ह्याच्या संदर्भात, तर आम्ही रोहन शिंदे स्मृती प्रतिष्ठानतर्फे आम्ही चांगले चांगले कार्यक्रम, रक्तदान शिबिर, परत cricket matches असं घेण्याचं ठरवलेलं आहे. तरीसुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये मी सर्व मित्रांचा माझा आभार मानतो, ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये जे सहकार्य केलेलं आहे आम्हाला, तर त्या सर्वांचा मी आभार मानतो. धन्यवाद.